जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपण pm kisan आणि Namo योजनेचे जर लाभार्थी असाल तर ही संधी आपल्यासाठी शेवटची असणार आहे. यानंतर आपल्याला कोणत्याही प्रकारची संधी किंवा चान्स हा मिळणार नाही. त्यानंतर pm kisan Namo योजनेचा हप्ता आपल्याला जर रेग्युलर चालू ठेवायचा असेल तर त्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. पीएम किसानचा Namo योजनेचा हप्ता आपल्याला पुढील कधी मिळणार हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यानंतर यासाठी कोणते शेतकरी पात्र करण्यात आलेले हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून Namo yojana ही चालू करण्यात आली. यामध्ये शेतकऱ्यांच्या खताबियाचा प्रश्न असेल, बी बियाणाचा प्रश्न असेल किंवा फवारणीसाठी औषधे लागतील, त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून Namo योजनेच्या अंतर्गत सहा हजार रुपये हे वर्षाला चालू करण्यात आलेले. याचे दोन हप्ते सुद्धा वाटप करण्यात आलेले आणि आता तिसऱ्या हप्त्याचं हे वितरण होणार आहे. यासाठी तारीख सुद्धा फिक्स करण्यात आलेली, ही तारीख सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, pm kisan योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या माध्यमातून वर्षाला आपल्याला सहा हजार रुपये योजनेअंतर्गत चालू करण्यात आले होते. याच्या सोळाव्या हप्त्याचं वितरण सुद्धा झालेले आहे. याच्यात बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. काही शेतकरी वंचित असतील तर त्या शेतकऱ्यांना आपले केवायसी करून घ्यायचे, डीबीटी अंतर्गत आधार लिंक करून घ्यायचं आहे आणि आपलं नॅशनलाइज बँकेत खातं सुद्धा काढू शकता. त्याच्यातून सुद्धा आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पुढील हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून अद्याप ही केवायसी झाल्या नाही किंवा नवीन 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 रजिस्ट्रेशन केले होते, अशाही शेतकऱ्यांनी केवायसी केल्या नाही. अशा शेतकऱ्यांसाठी ही शेवटची संधी असणार आहे. एकतीस मार्च नंतर शासनाच्या माध्यमातून परत आपल्याला तारीख वाढवून मिळेल मिळणार नाही हे सुद्धा आपल्याला माहीत नाही, परंतु सध्याच्या परिस्थितीला एकतीस मार्च ही तारीख शेवटची असणार आहे. आपल्याला आपली केवायसी करायची आहे, आपले लँड रेकॉर्ड हे चेक करून घ्यायचं आहे, लँड रेकॉर्ड, आधार लिंक आणि केवायसी ह्या गोष्टी आपल्याला जर सक्सेस असतील, येस म्हणून असतील तर आपल्याला या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा सोळा हप्ता, Namo योजनेचा दुसरा हप्ता हा मिळालेला आहे, अशाही शेतकऱ्यांना आता आचारसंहिता संपल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर परत चार हजार रुपयाची रक्कम ही राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ही वितरण करण्याकरता सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आचारसंहिता संपल्यानंतर लगेच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. एकतीस मार्च ही शेवटची आपल्याला संधी असणार आहे. केवायसी करा, स्टेटस चेक करा, लँड रेकॉर्ड चेक करा आणि आपल्या pm kisan Namo योजनेचा हप्ता मिळवण्याकरता आपण पात्र ठरा.
मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.